दोन तीन जणी खरंच खूप छान स्टाईल करतात. एक
वरील प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर असेच मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. हिने आपला ज्वेलरी व्यवसाय प्राजक्ता राजचं ओपनिंग करत
मी प्राजक्ता राजच घालून येणार होते, पण इतकं इतके आहेत ऑर्डर्स की मी माझे स्वतःचे दागिने ठेवून आले की हे द्या लोकांना, ठीक आहे जाऊ दे, मी परत दुसरा लॉट घेईन, अदरवाईज मी तेच घालून आले असते आज.
नाही नाही मग आता
हे ऑलरेडी लोक म्हणालेत की तुम्ही साड्यांचं पण कलेक्शन करा, कारण त्या पण चालल्यात लोक पावत. सो ह्याच्याबरोबर हे करा, साड्यांबरोबर चपला पण करा, मग एक टोटल लोक आत आले की सगळं एक अटायर घेऊनच बाहेर पडतील. म्हणजे nice concept.
Nice concept.
Okay, not हो काय सांग नाही ग, असं का करेन. <laughs> सो हां, coming back to the core point, माझ्या चॉईसची साडी आहे, मी खरेदी केलेली साडी आहे, मी डिझाईन केलेला ब्लाऊज आहे, मी सिलेक्ट केलेली ज्वेलरी आहे, सगळं विकत आणलेलं आहे. सो स्टाईल बाय मी आज. दोन तीन जणी खरंच खूप छान स्टाईल करतात. एक तर सई, त्यानंतर neha pendse, ह्या खूप छान स्टाईल करतात, म्हणजे काहीतरी वेगळं इनोव्हेटिव्ह करायचा प्रयत्न करतात. सो मी त्यांना रेड कार्पेटला बघते मराठीमध्ये. येस.
आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.